ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी गर्जना न्यूजचे आवाहन. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीसाठी जनजागृतीही झाली पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मतदान करणे तुमचा हक्क, तुमचा अधिकार, तुमची जबाबदारी सुद्धा आहे. त्यामुळे मतदान नक्की करा. तुमचे सरकार तुम्हीच निवडा. एका मताने बनते सरकार, एका मताने पडते सरकार. म्हणून लोकशाहीचे एकच अनुष्ठान, करा आपले मतदान. मतदान करणे हे सर्वांसाठी हिताचे आहे. त्यासाठी मतदानाचा अधिकार सर्वांनी बजावायला पाहिजे.